आज आपण बनवणार आहोत अंड्याचे अप्पम. त्यासाठी लागणारं साहित्य: अंडी 2, एक मीडियम साईजचा कांदा, 2 चम्मच मैदा, मीठ, चिली फ्लेक्स, काली मिरची पावडर. आता आपण ह्यामध्ये 2 अंडी, कापलेला कांदा, चवीनुसार काली मिरी, चवीनुसार चिली फ्लेक्स, हे मीठ, 2 चम्मच मैदा. ह्याला आपण मिक्स करून घेऊया. हे झालेलं आहे बॅटर तयार. याला आता आपण अपमच्या भांड्यामध्ये बनवायला आपण तेल घालून घेऊया. तेल घालून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आहे ते मिक्स करून त्यामध्ये घालून घेऊ.
1 ते 2 मिनटं, 1 मिनटच लागतात. आता हे झालेलं आहे, आपण त्याला पलटी करून घेऊ. खूप साधे आणि सोपे आहेत, मुलांना आवडतात आणि झटपट बनणारी डिश आहे. 1 ते 2 मिनटंच लागतात ह्याला शिजण्यासाठी, बनण्यासाठी. आता ह्याला आपण काढून घेऊया. हे बघा, हे झाले अंड्याचे अप्पम तयार. टेस्ट करा, बनवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.